284 विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार सत्यजित शिवाजीराव देशमुख यांच्या प्रचारार्थ चिकुर्डे येथे धनगर समाज संवाद मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर व सदाभाऊ खोत व कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धनगर समाजाचे प्रश्न मार्गी लावण्याकरता मी सक्षमपणे काम करेल असा विश्वास देतो, असे वक्तव्य यावेळी शिराळा मतदारसंघातील उमेदवार सत्यजित शिवाजीराव देशमुख यांनी दिले. JP news मराठीशी आपल्या बोलक्या प्रतिक्रिया देताना.
आपले सर्वांचेच सहकारी आणि विधिमंडळामध्ये, विधान परिषदेमध्ये कार्यरत असणारे गोपीचंदजी पडळकर साहेब आज खास या आपल्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिराळा विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व धनगर समाज बांधवांना आणि बहुजन समाज बांधवांना संबोधित करण्यासाठी इथं आले. त्यांनी सगळ्या असणाऱ्या सरकारच्या वेगवेगळ्या उपलब्ध्या तिथं मांडल्या. त्याचबरोबर धनगर समाजाच्या प्रती सरकारची असणारी कर्तव्यदक्षता, त्यामध्ये त्यांनी लढा उभा करून अहमदनगरचं अहिल्यानगर केलेलं नामकरण आणि त्याचबरोबर तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र विकास योजनेला अहिल्यादेवी होळकर यांचं नाव देण्याच्या संदर्भातला घेतलेला एक क्रांतिकारक निर्णय, याच्या संदर्भातली सुद्धा या निमित्तानं माहिती समाजातील असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी दिली. गोपीचंदजींचं वैशिष्ट्य असं आहे की ते सातत्यानं गोरगरीब, सर्वसामान्य, उपेक्षित आणि वंचित समाजातील असणाऱ्या घटकांसाठी लढतात आणि त्या माध्यमातून एक खूप मोठ्या पद्धतीचा जनाधार या असणाऱ्या व्यक्तिमत्वाच्या भोवती आहे. त्या जनाधाराची ताकद सदाभाऊंच्या मार्फत असणारी सर्व शेतकऱ्यांची, उपेक्षितांची जी ताकद आहे ती ताकद आणि आमचे तरुण सहकारी सागर मलगोंडे आणि त्यांच्या असणारे सर्वच इतर सहकारी यांनी ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलं. मला खात्री आहे, समाज बांधव या निवडणुकीमध्ये उद्याच्या काळामध्ये महाज्योतीसारखी जी योजना आहे की ज्या योजनेमाध्यमातून 100% विद्यार्थी विद्यार्थिनी समाजातले, धनगर समाजातले जे आहेत त्यांना योग्य पद्धतीनं ज्ञानार्जन करण्यासाठी स्कॉलरशिप देणं असेल, नोकऱ्या असतील, वेगवेगळ्या पातळीवरती त्यांच्या असणाऱ्या ॲडमिशन्स असतील, त्यासाठी या असणाऱ्या महाज्योतीचं सहकार्य होतं. तशाच पद्धतीनं अन्य असणाऱ्या सर्व योजना की ज्या योजनेच्या माध्यमातून धनगर समाजाचं बळकटीकरण होऊ शकतं, या सगळ्या योजना जोरकसपणे या पुढच्या काळात अंमलात आणणं आणि ह्या असणाऱ्या समाजाला आपल्या असणाऱ्या या व्यवस्थेच्या मूळ प्रवाहात आणणं हे उद्याच्या काळात आमच्या सगळ्यांचं परम कर्तव्य असेल. आणि मी खात्रीनं सांगतो की अहिल्यादेवी होळकर या आमच्या सगळ्यांसाठी स्फुरण आहे. सोंडीसारख्या गावावरनं इंदोरमध्ये जायचं आणि इंदोरमध्ये जाऊन उत्तर भारतामध्ये एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं असं नेतृत्व कौशल्य निर्माण करायचं हे आमच्या सगळ्यांसाठी ललांबूत ठरणार अशा पद्धतीचं ते नेतृत्व होतं. त्यामुळं त्यांच्यामार्फत आम्हालासुद्धा सातत्यानं स्फूर्ती मिळते आणि ह्या पुढच्या काळामध्ये सुद्धा ती स्फूर्ती घेऊन आम्ही या समाज बांधवांना सातत्यानं मदत करणार, त्यांच्याबरोबर त्यांचे सवंगडी म्हणून त्यांच्या असणाऱ्या सर्व प्रश्नांच्यासाठी वाचा फोडण्यासाठी आणि त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही काम करत राहणार.